नमस्कार मित्र हो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला गोट फार्म आहे टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे माझा गोट फार्म आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की काल आपण एक व्हिडिओ टाकला होता, गावरान शेळीपासून आपण बिटल जात घरीच म्हणजे याच गोट फार्मवरती आपण तयार केलेले आहे आणि अशा पद्धतीचा तो व्हिडिओ टाकला होता. तर माझ्या एक दोन तीन बांधवांनी कमेंट केल्या की दादा व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ खूप सुंदर आहे, पण आमची अशी एक शंका आहे की बिट्टल शेळी तुम्ही गावरान शेळीपासून तयार केली, त्याचे खूप फायदे पण सांगितले, पण तोटेसुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा असा मला कमेंट आल्या. म्हणून त्यांच्या कमेंटसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, बिट्टल शेळीपासून फायदेही खूप आहेत आणि तोटेही पण आहेत. तर कारण मित्रांनो, बिट्टल शेळी ही शेतामध्ये रानामध्ये फिरून चरणाऱ्यातली नाही आहे. तर काय होतं, तिला उन्हाचा त्रास होतो, चालण्याचा त्रास होतो. ती एक बंदिस्त शेळी आहे आणि ती बंदिस्त म्हणून जर आपण ठेवली तर त्याचे खूपच फायदे आहेत. तर मित्रांनो, आपले जे बिट्टलचे मेल आहेत त्यांना आपण काही दिवस शेळ्यांबरोबर फिरायला पण नेत होतो. जवळपास एक दोन महिने मी त्यांना एक टाईम शेळ्यांबरोबर फिरायला नेले. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये मला असं जाणवलं, जे काय ऊन आहे त्या उन्हापासून त्यांना त्रास होतो. दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्यांबरोबर सारखं फिरणं चालणं त्यांना ते जमत नाही आणि मग ते आजारी पडायचे. आजारी पडल्याच्या नंतर तब्येती त्यांच्या वंगाळ झाल्या. खुराक जरी माझा चालू होता तरी त्यांच्या तब्येती वंगाळ झाल्या. मग मित्रांनो, मी काय केलं, त्यांना बंदिस्त करण्याचा निर्णय घेतला आणि आता सध्या ते माझे बंदिस्तच आहे मित्रांनो. तर चला एक नजर दाखव टाकूया त्यांच्यावरती आणि तुम्हाला दाखवतो मी आपले बंदिस्त मेल.
तर बघा हे मित्रांनो आपले बंदिस्त मेल आहेत, सगळे इकडे पळत आले लगेच. तर हे आपण बंदिस्त केले मित्रांनो, कारण काय व्हायचं यांना ऊन आणि शेळ्यांबरोबर फिरायचं शक्य होत नव्हतं, म्हणून आपण यांना बंदिस्त केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचे आपले मेल आहेत मित्रांनो हे. तर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे बिट्टल शेळीला जर तुम्हाला जर मेल क्रॉस करायचा असेल तर कमीत कमी बिट्टल शेळी किंवा तुमची पहिलारू पाट असेल तिला जर तुम्हाला मेल क्रॉस करायचा असेल, ह्या पाजा पहिलारूच पाटी आहेत मित्रांनो, बघू शकता. तर या यांना जर तुम्हाला बिट्टल मेल क्रॉस करायचा असेल तर कमीत कमी दहा बारा महिन्याची चांगली पाट असावी. दहा ते बारा महिन्याच्या पुढचे पुढेच तिला आपण क्रॉस केलं तर फायदा, अन्यथा जर आपण तिला कवळ्यापणामध्ये जर क्रॉस केलं तर काय होतं, बिट्टलचं पिल्लू हे जन्मतानाच खूप मोठं असतं, त्याला वजन जास्त असतं, कमीत कमी पाच सहा किलोचं ते पिल्लू असतं, चार पाच किलोच्या वरचंच पिल्लू असतं. आणि मग ज्या वेळेस शेळीची डिलिव्हरी वगैरे होते अशा वेळेस जर पहिलारू पाट असेल आणि एकदम कवळी असेल तर मित्रांनो तिला त्रास होतो डिलिव्हरीच्या वेळेस, कारण पिल्लू हे खूप मोठं असतं, वजन असतं त्याचं. अशा वेळेस त्या शेळीला पिल्लाला त्रास होतो. तर कमीत कमी पहिलारू जर शेळीला तुम्हाला क्रॉस करायचा असेल तर शेळी बारा महिन्याची पाट असावी. दुसरी गोष्ट, गावरान शेळीला जर तुम्हाला बिट्टल क्रॉस करायचा असेल तर गावरान शेळी तुमची चांगली सुदृढ असावी, चांगली मोठी असावी. जर तुम्ही चांगली मोठी शेळी असेल, चांगली सुदृढ असेल, तिला जर तुम्ही बिट्टल क्रॉस केला तर तिचे पिल्लेसुद्धा उत्तम क्वालिटीचे जन्माला येतात आणि ते आपल्या गोट फार्मवरती हे ज्वलंत उदाहरण म्हणजे ही माझी बिट्टलची पाठ. तर ही गावरान शेळीपासूनच तयार केलेली आहे. दुसरी गोष्ट, बारीक शेळी किंवा दुबळी शेळी जर असेल आणि तिला जर तुम्ही मित्रांनो बिट्टल क्रॉस जर केला तर तिला ते सहन होणार नाही, कारण बिट्टलच्या पिल्लांना वजन जास्त असतं, वाढ जास्त असतं आणि मग ती शेळी ज्यावेळेस खाली होणार आहे त्यावेळेस त्या शेळीला एवढ्या मोठं पिल्लू म्हणजे ती आजारी पडू शकते, तिला जन्माच्या वेळेस त्रास होऊ शकतो. त्यासाठी बिट्टल शेळी जर तुम्हाला गावरान शेळी जर तुम्हाला बिट्टल क्रॉस करायची असेल तर कमीत कमी शेळी चांगली मोठी असावी आणि तब्येत चांगली तिची तंदुरुस्त असावी, अशाच शेळीला तुम्ही बिट्टल क्रॉस करू शकता. तुम्ही जर ठरवलं समजा आता एखादी पाच सहा महिन्याची पाट आहे आणि तिला जर बिट्टल क्रॉस केला तर मित्रांनो पन्नास टक्के त्याच्यामध्ये पिल्लं फेकण्याचं प्रमाण असतं, म्हणजे ते स हे होत नाही, सूट होत नाही. बिट्टल गावरान शेळी हे सूट होत नाही गणित. शक्यतो पाट तर क्रॉस नाहीच करावी असा माझा अंदाज आहे. तर पहिला पाट असेल तर बिट्टल कोण क्रॉस नाही करायला पाहिजे, कारण तिला आपण एखादं वेत तिचं होऊन द्यावं आणि मग तुम्ही बिट्टल क्रॉ क्रॉस करायला पाहिजे. तरी पण क्रॉस करताना एवढी काळजी घ्यायची की शेळी ही चांगली तंदुरुस्त असावी, मोठी असावी, चांगल्या क्वालिटीची असावी, तरच तिला बिट्टल क्रॉस करा. तुम्ही जर समजा दुबळी शेळी असेल, तिला जर ताकद नसेल आणि अशा शेळीला जर बिट्टल क्रॉस केला तर मित्रांनो त्याच्यामध्ये शंभर टक्के तुमचा तोटा होणार आहे. आणि पहिलारू पाठीला तर बिट्टल क्रॉस करूच नये. त्यातली त्यात कवळी जर असेल तर बिलकुलच करू नका, कारण त्याच्यामध्ये पिल्ले फेकण्याचं प्रमाण आहे, म्हणजे पिल्ले टाकतात म्हणजे गाभणण्याचं प्रमाण पहिल्या पाठीमध्ये आढळतं आणि त्याचा मला एक दोन वेळा अनुभव पण आलेला आहे. त्याच्यामुळे हे अनुभवाचं अनुभवातूनच मी सांगत आहे. तर गावरान शेळीला जर तुम्हाला बिट्टल क्रॉस करायचा असेल तर पुन्हा एकदा सांगतो, शेळी तुमची सुदृढ असावी, एक दोन वेताची असावी आणि चांगली मोठी असावी, जेणेकरून आपण जे तिला बिट्टल क्रॉस करणार आहे तिच्या पोटामध्ये जे बिट्टलचे पिल्ले तयार होणार आहे तर ते बिट्टलचे पिल्ले मित्रांनो त्यांना वजन खूप असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गामण शेळीला बिट्टलची जर क्रॉस केलेली असेल तर गामण काळामध्ये तिला जपणंही खूप महत्त्वाचं असतं. तिला खुराक पाहिजे आणि वेळच्या वेळेवर तिला खुराक, त्याच्यामध्ये तुम्ही पिल्लाची शेळीची गर्भवाढ चांगली होण्यासाठी चांगल्या प्रकारचं टॉनिकसुद्धा पाहिजे. अशा पद्धतीचं जर तुम्ही बिट्टल क्रॉस करून जर शेळी जर भरली तर शक्यतो मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला तोटा होणार नाही, कारण मी हे अनुभवामधूनच सांगत आहे. तर नक्की तुम्ही ह्या गोष्टी जर फॉलो जर केल्या, शेळी निवडताना गावरान असू द्या पण चांगल्या क्वालिटीची असावी. दुस दुसरी गोष्ट, पहिलारू पाठीला बिलकुलही बिट्टल क्रॉस करू नका. आणि जर तुम्हाला क्रॉस करायचा असेल तर कमीत कमी पाट एक वर्षाची तरी असावी. जरी तुम्हाला बिट्टल क्रॉस करायचा असेल तर चांगली सुदृढ असावी आणि एक वर्षाची असावी.
ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो जर केल्या तर गावरान शेळीलासुद्धा टॉप क्वालिटी बिट्टल तुमच्या शेळीला होऊ शकतो. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ही माझी बिट्टलची मेल, बिट्टलची फिमेल समोर आहे आपल्या ज्वलंत उदाहरण. तर अशा पद्धतीने मित्रांनो बिट्टलचं आहे. बिट्टलमध्ये फायदे आहेत, तोटे आहेत, दोन्ही बाजू मी तुम्हाला यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बिट्टलचं तुमच्या शेळीला करू शकता क्रॉसिंग. तर मित्रांनो ठीक आहे, मी मला जे अनुभव आलेला आहे तो नक्कीच मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी काय कोणी डॉक्टर नाही किंवा कुठं शिक्षण घेतलेलं नाही, एक माझ्या अनुभवातून मी सांगत आहे. मला जे अनुभव आलेले आहेत तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता आपण पहा बिट्टलची, हे पहा इथे एक माझी बिट्टलचीच फिमेल आहे, हे पाहू शकता, ही सुद्धा बिट्टलचीच आहे बघा. ही सुद्धा आपण गावरान शेळीलाच क्रॉस केलेली बिट्टल आहे. तर चांगल्या बऱ्यापैकी झालेली आहे ती. तर अशा पद्धतीनं आपण नियोजन करा, नक्कीच शंभर टक्के तुमचा त्याच्यामध्ये फायदा होईल. तर ठीक आहे, असो, मी जास्त व्हिडिओ मोठा न बनवता ह्या इथेच व्हिडिओ समाप्त करतो मित्रांनो. तर मित्रांनो माझी माहिती कशी वाटली जरूर एक कमेंट आणि लाईक करून सांगायचं आहे. एक कमेंट करायची माहिती कशी वाटली आणि लाईक पण करायचं मित्रांनो. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि माझ्या ह्या माहितीनं आपण नक्कीच संतुष्ट झाले असाल अशी मी अपेक्षा करतो. आणि जरी आपणाला याच्यामधून काही समजलं नसेल तर आपण कमेंटमध्ये नक्की मला कमेंट करून सुचवा. ठीक आहे, इथेच मी व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.